नमस्कार, maharashtrian food तीनशे अठ्ठावीसमध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत वाटाण्याचा वडा. ओला वाटाणा जो आहे त्याचा वडा बनवणार आहोत आपण. त्यासाठी लागणारं साहित्य आहे लसूण मिरचीचा ठेचा घेतला आहे, हिर एक जुडी कोथिंबीर घेतली, तीळ घेतली. ह्या वाटीच्या मापाने एक वाटी वाटाणा आहे आणि दोन वाट्या बेसन पीठ आहे. तर हा वाटाणा आपण मिक्सरमधनं जाड भरडा काढणार आहोत. ह्या वाटीचं तुम्हाला तुमच्याकडे कोणती वाटी असेल त्या मापाने दोन वाट्या बेसन पीठ आणि एक वाटी वाटाणा घ्या. इथं मी डाळीचं पीठ घेतलं आहे. आता त्यात आपण एक एक वस्तू घालून पीठ मळून घेऊया वड्यासाठी लागणारं. अशा पद्धतीने वाटाणा दळून घेतलाय आपण. आता आपण तो टाकूया. ओला वाटाणाचा सीझन आहे त्यामुळे भरपूर याचे प्रकार बनतात. लसूण हिरवी मिरचीचा ठेचा टाकते.
अगं नाही साहेब, आवाज लाईट.
चवीनुसार मीठ, तीळ घालत आहोत. चवीनुसार मीठ घातलं. आता एक कोथिंबीर टाकून आपण दळून घेणार आहोत, मळून घेणार आहोत. सुरुवातीला असंच घालवायचे, पाणी नाही घालायचे. जर लागलं तर पाणी थोडं थोडं घालायचे, आवश्यकता पडली तर. हे वडे नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. हे पोटभरीचे आहे.
कोथिंबीरमध्ये पाणी खूप असते, कोथिंबीर घेताना निथळून घ्यायची, नाही तर पाणी सुटेल खूप तिला. स्वच्छ धुवून निथळून घ्यायची. सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचे. साधारण अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालंय. पीठ मळताना लागलं तर थोडंसं पाणी घ्या. दोन वाटे पीठ माझ्याकडनं कमी झालंय, वरतून थोडंसं घेऊया जर लागलंच तर. वड्यासाठी लागणारी चटणी आपण घेणार आहोत. त्यासाठी शेंगदाणे घेतलेत भाजून, सुक्या लाल मिरच्या आणि खोबरे, चवीनुसार मीठ घेऊ. तर शेंगदाणे मिक्सरमध्ये काढायचे. वाटाणा सीझन असल्यामुळं खूप स्वस्त असतो वाटाणा आणि त्याचे भरपूर प्रकार बनतात. त्यातला हा एक बनवून बघितला आहे. आता आपण सुक्या लाल मिरच्या घेऊया आणि चटणी दळून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं पीठ तयार आहे. डाळीचं पीठ वरतून थोडं नक्की घ्या, कारण दोन वाट्या मला कमी पडलं होतं. आता आता आपण यात घालणार आहोत एवढाच सोडा, एक चिमूटभर किंवा चिमूटभराच्या वरती. त्याच्यानंतर सोडा घालायचा आहे थोडा, जास्त नाही घालायचा आहे. आणि कालवून घेऊया सोडा. सोडा चारी बाजूने कालवायचा आहे पूर्ण व्यवस्थित. त्यात सगळेच पौष्टिक पदार्थ आले. कोथिंबीरमध्ये कॅल्शियम असतं, त्याच्यानंतर वाटाणा पौष्टिक आहे, शेंगदाण्याच्या चटणीमध्ये शेंगदाणे पौष्टिक आहे, खोबरं पौष्टिक आहे. तर हा एक पौष्टिक वडा होऊ शकतो. आता आपण याला वडे थापून घेऊया हातावर. तुम्ही हवा असेल तर तेल लावू शकता हाताला. साधारण अशा पद्धतीने हा वडा बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं मी तेल तापत ठेवलं आहे. तेल तापून घ्यायचं आणि नंतर गॅस स्लो करायचा आहे, कारण हे क कोथिंबीर असल्यामुळे ती लवकर जळून जाऊ शकते किंवा ओलावा असतो त्याच्यामध्ये, त्यासाठी कमी गॅसवर तळायचे एवढे. मी तेल तापत ठेवलं आणि गॅस कमी केला आहे. आता आपण वडे सोडूया.
अगदी मंद आचेवर करायचे. याचे बुडबुडे संपेपर्यंत जर तुम्ही तळले तरी चालेल. लवकर उलटू नका, एक दोन तीन मिनिटानंतर उलटा.
स्टॉल स्टॉल पण लावायचं. भरपूर कार्यक्रम होता तुम्ही काय करू? स्टॉल लावा. दोन तीन दोन स्टॉल काय
अशा पद्धतीने उलटून घ्यायचे.
इथे तीस तारीख असेल ना? अठ्ठावीस. काय मम्मी, तारीख
पाच ते सात मिनिटं याला तळू द्यायचे स्लो गॅसवर, जेणेकरून तेल आतपर्यंत ती गोष्ट शिजली पाहिजे. थोडं हे फास्ट गॅसवर नाही तळता येत. पाच ते सात मिनटं लागतं एक घाण्याला. यातले बुडबुडे जेव्हा कमी होईल त्यावेळेस वडे काढायचे.
हे तर वडे तळायला थोडा वेळच लागतो. तुम्ही बघू शकता आपले वडे पूर्ण फुगलेत अशा पद्धतीने. तुम्ही ते काढून घेते आणि उरलेली बॅच तळून घेते. आता हे चटणी दळून झाली आपली, आपण याला तडका देऊन घेऊया. त्यासाठी मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घेतला आहे. मिरच्या यातच दळ्या. गॅस बंद करूया, कारण ऑलरेडी तेल तापलेलं असतं त्याच्यामुळं. आपण आता ही फोडणी याच्यात वतणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, मंद गॅसवरच वडे तळायचे. वडे तळताना थोडा वेळच लागतो. वाटाणे असतात आतमध्ये कच्चे असतात, त्यासाठी खूप स्लो गॅसवर आणि पाच ते सात मिनिटासाठी एक बॅच तळायची. तुम्ही बघू शकता इथे आपले ओल्या वाटाण्याचे पौष्टिक वडे तयार आहे. हे शेंगदाण्याच्या चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा हिरव्या चटणीसोबतही तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.